Silence please,
बर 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 हा बर.
silence silence. हॅलो, हां बाबू ऐक ना, सॉरी आज नाही जमणार रे फिल्मला.
फालतू झाला.
कमॉन यार, ट्राय टू अंडरस्टँड, इकडे आली आहे ना. अरे बोर्डाची एक्झाम आहे, काय करू? सॉरी, ऐक ना, तू जा ना एकटा, प्लीज प्लीज. चिडतोस कशाला? मला विचारून काढलीस का तिकीटं? कमॉन यार, चिडू नको ना. नाही मला ॲक्च्युली मला वेळ लागणार. ऐक ना, तू जाऊन ये ना प्लीज प्लीज. चिडू नकोस ना म्हणे, प्लीज या, सॉरी, चिडू नकोस ना, ऐक ना.
वा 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 वा.
I love you बाबू. हा हा चल ठेवते फोन. चला मुलांनो, चला, दोन तास झाले. हा ऐक, अजून एक तास राहिलाय. चला चला.
बाई.
अरे वा, गुड गुड झाला हो, गुड. कसा गेला पेपर?
मस्त सोप्पा होता.
शाबास, very good, good girl, very nice.
येते हा बाई.
Okay, all the best बाबा. राजा.
अरे
मॅडम, माझा पण झाला.
अरे क्या बात, वा. चला. नाही काय विचार आहे, काय टेन्शन, काय झालं?
नाही हो, काय सुचत नाही हो मॅडम.
सुचत नसेल तर कशाला वेळ वाया घालवायचा ना, देऊन टाका पेपर.
हा, मी पण तोच विचार करतो, कशाला बसायचं ना फालतूमध्ये.
नाही चला दे दे, एक मिनिट एक मिनिट. हा बाबू ऐक, कॅन्सल नको करू, काढ काढ तिकीट, काढ काढ काढ. काय तिघ जण होते, त्यातले दोघं जण गेले, एक राहिलाय, त्याला काय फार सुचत नाही, मी पटकन येते. तिकीट काढ तिकीट काढ तिकीट. हा चला चला, डन, ओके.
हो, थांबा ना, का- का- काढून काय घेते पेपर? थांबा ना, पेपर काय काढून घेताय तुम्ही?
नाही नाही आता ते तू तू म्हटलास ना आता येत नाही, सुचत नाही काही म्हणून.
हा पण सुचेल ना, आता तास एक बा- तास बाकी आहे ना, सुचेल मला. थोडा विचार करतो ना मी, मी लिहितो काहीतरी.
कशाला
कशाला म्हणजे?
कशाला? चांगला आहे, मी पण वेडीच आहे, कशाला पेपर काढून घेते ना, काय एवढा तास आहे, सुचू शकतं माणसाला ऍक्च्युली. विचार करा.
अरे ली तरी.
अरे वा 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 वा, लगेच फोन काढला उठल्यावर.
वा.
Madam जाऊ दे, मी देतो पेपर देतो मरू दे.
हा हा तेच ना ते चांगलं आहे, गुड.
मग ते एक तास बाकी आहे ना अजून. मी थांबा विचार करतो, होईल काहीतरी मला. दोन मिनिट, मी मी काहीतरी करतो विचार.
असं काय लिहिणार आहेस तू एवढं त्याच्यात? एवढं वेळ सुचलं नाही, आता काय लिहिणार आहेस? उगाच आपला वेळ घालवतो. चल ना, देऊन टाक ना.
तुम्हाला सांगू, पाच वर्षात पहिल्यांदा पन्नास टक्के पेपर अटेंड केला हो मी.
स्वतःच बघ फक्त, स्वतःच बघ,
अहो पण
दुसऱ्याचं काय बघू नको. पाच वर्ष माझा अफेअर आहे, स्वतःच बघ फक्त.
वा
का पण का?
अहो मॅडम
सगळं मगापासून तिथं फोन करतोय, हो नाही हो नाही हो नाही हो नाही चाललंय, तुझ्यामुळे होतंय सगळं.
असं नाही हो.
अरे
अहो पण आता पहिल्यांदाच असं वाटतं की विषय सुटतील माझे सगळे.
इतक्या वर्षात नाही ना सुटले, मग आता काय एवढं? ऐक ना, काय कुठं अडले,
हा
काय येत काय नाहीये.
काहीच येत नाही हो.
मग
त्याला काहीच
नाही काय मग लिहिलंय काय एवढं पेपरात? काय लिहिलंय काय?
नाही ते मी सगळे प्रश्न लिहून काढलेले आहेत.
हा
म्हणजे आता हा बघा ना, हा प्रश्न आहे ना की फ्रेंच रिव्हॉल्युशनचा उठाव याबद्दल सविस्तर लिहा. तर मी असं लिहिलं आहे की फ्रेंच रिव्हॉल्युशनचा उठाव याच्याबद्दल सांगायचं झालं तर पुढे सोडले मी लाईन सगळी. म्हणजे मला आठवलं की मी लिहिणार आहे आणि मग बाकी प्रश्न मला असंच लिहून काढलेले सगळीकडे, म्हणजे आठवतं तसं मी लिहित जाईन सगळे.
वा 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 अच्छा वा
कशाचंच उत्तर लिहिलेलं नाही.
नाही मी प्रश्न लिहून काढलेत ना, मला आठवलं की लिहिणार ना ते लिहून काढले नाही.
प्रश्न का लिहून काढले? प्रश्न
ऐक, या उठावाबद्दल जर तुला लिहायचं असेल तर तुला लवकरात लवकर जागेवरून उठवलं पाहिजे.
हां पण मी उठल्यावर कसं लिहिणार मी?
म्हणजे जरा तिकडे सरक, मी पटकन सांगते, तू लिहून घे.
नको नको मॅडम, कोणी बघितलं तर नको मला मला
मोठा एथिक्सचा विचार करतोयस ते शाण्या. काठावर पास व्हायचं तर ऐक ना जरा, सांगते तर. कोणी नाही इथे, पटकन लिहून घे. लिही लिही लवकर.
नको मॅडम, बघते ना सगळं असं काय.
गप ना आता, लिही ना, पास होशील ना मेल्या. लिही, हा लिही. फ्रेंच सैनिकांमध्ये आपापसात जरा त्यांच्या बी
सावकाश सावकाश सांगा ना
फ्रेंच सैनिकांचं आपापसात बिनसलं त्यांच्यामध्ये. हे बघ, राडा कसा होईल, राडा कसा होईल बावळटा.
जरा. राडा झाला
वा वा वा.
मतभेद मतभेद होत झाले, मतभेद झाले.
मतलब
मग त्यातले काही सैनिक बरं का सम तिकडे त्या फ्रान्समध्येच राहिले आणि काही आपल्याकडे आले. आणि मग त्यांनी तिकडे इकडे येऊन ईस्ट इंडिया कंपनी उघडली. ईस्ट इंडिया कंपनी ऐकले का? गेले का कानावरनं कधी? हां हां. मग भारतात आपल्या भारतातल्या लोकांना ते काही रुचलं नाही आणि मग त्याच्याबद्दल त्यांनी नारा दिला, कळलं, चले जाव फ्रेंच. हां, आणि मग नंतर सायमन गो बॅक, कळलं? ऐकलंय का हे?
काय
ऐकलंय का कधी हे? ली सायमन गो बॅक असं झालं. अशा पद्धतीने चळवळ सुरू केली. चल चल.
कुठलं काय?
मॅडम मॅडम नाही, इंग्रजांनी भारतावर राज्य केलं तेव्हा भारतीयांनी असा लढा दिला असं मला वाटते.
हां हां.
जरा काहीतरी चुकीचं वाटते फ्रेंचांचं.
French उठाव.
फ्रेंच.
हा, फ्रेंचचं आहे ना ते.
मग ठीक आहे, तसंही फ्रान्समध्ये अजून काय याहून वेगळं घडणार आहे? हेच घडलं असेल ना, सैन्यामध्ये मारामारी, या तू लिहून टाक.
पण फ्रेंच लोक कसं म्हणतील की स्वतःच्याच माणसांना चले जाओ फ्रेंच, असं कसं म्हणतील ना? त्यांच्या लोकांना कसं म्हणतील ना ते?
मोठा लॉजिक लावतोयस. तुला काय वाटतं मला येतच नाही काय? मी बावळट आहे, मी मूर्ख आहे?
हे बघा मॅडम, तुम्ही मराठीच्या शिक्षिका आहात, उगाच मला चुकवाल. मी म- माझं लिहितो.
ए शाण्या, परीक्षा देऊन इथपर्यंत आले, कळलं ना? बाकीचे विषय पण शिकले मी, शाणपणा शिकू नकोस, कळलं ना? हा चुगल, East India Company related to whom, French or anyone else? British.
आ
विचारे ते मगाशी काय म्हणलं होतं तुम्ही ते, तू काय म्हटलं होतास मगाशी ते फ्रेंचच्या ऐवजी काय ब्रिटिश मिळालं ना?
हा हा हा,
मग तू ते खोड सगळं फ्रेंच आणि ते ब्रिटिश लिहून टाक, ते बरोबर आहे कदाचित.
आणि प्रश्न फ्रेंचवर आलाय तो.
वा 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 वा.
प्रश्न फ्रेंचवर आहे ना?
वा वा वा.
तर त्या फ्रेंचच्या ठिकाणी ब्रिटिश लिहून टाक ना, मिळतील मार्क, मिळतील, लिहून टाक.
अरे
प्रश्न बदलला त्याने, एकट्यासाठी प्रश्न बदलला.
अर्धा तास वाया घालवलाय मेळा माकड म्हणलं नुसतं. काय ढग लिहिणार आहे काय माहिती त्याच्यात. हॅलो, हा राजा, हे भाई बघ ना, रिक्षाचे पैसेच देते आता मी. भैया कितना हुआ? तीस रुपया भाभीजी. देतेस ना लगेच.
हो मॅडम, बाहेर जाऊन खाकरा ना, कशाला करताय?
गप ना, गप ना. हा हे हे काय, अरे राजा आलेच ना, हे काय बघ, तू ठेव ना फोन, मी पोचते अर्ध्या तासात पोचते ना राणू. हा चल ठेव.
मॅडम पुरवणी द्या ना मला,
अरे देवा, अरे देवा, आता रे आता.
एवढं काय सुचलंय त्याला?
पुरवणी द्या ना. अहो, अर्धा तास बाकी, द्या ना पटकन पुरवणी
पुरवणी.
कशाला पुरवण्या, उगाच पर्यावरणाचा ऱ्हास मेला.
मला. आता पर्यावरणाचा काय संबंध?
नाहीतर काय गधड आहे, कागद कशापासून बनतो माहितीये का? एक झाड खर्ची घालावं लागतं तेव्हा कुठे कागद होतो माहितीये का शाण्या? उगाच कशाला एवढंसं लेअरसाठी उगाच एवढं अख्खं झाड वाया घालवायचं?
हे बघा, झाडा एवढं मी लिहिणार नाही, रोपट्या एवढं लिहिणार आहे, कळलं ना?
मग कशाला?
हा,
ओ, हे घे बरे लिही, त्याच्यावरही चित्रच काढणारच गाढ गाढव कुठलं मूर्ख आहे अगदी.
किती मिनिटं बाकी आहेत मॅडम?
आहेत अजून, लिहा. हा हॅलो, अरे राज, हे अरे हे काय निक अरे मी नाही, मी अरे नाही मी निघालेच होते. नाही नाही मी खोटं नाही बोलत आहे, I swear. अरे हा लगेच देणार होता पेपर, मी निघा. अरे मी आपण थांबूया म्हणजे.
Stop, breakup. ए हॅलो, अरे एवढ्याशा गोष्टीवर कोणी ब्रेकअप नाही करत. ऐक ना राजा,
शी, जाऊ दे, पेपर घेऊन टाका मॅडम तुम्ही.
ली ना आता. ली माकडा.
वा वा वा.
ली, ली.
ऐका ना, मी अहो
ली बस. अख्खा पेपर ली, धर धरली.
ऐका ना मॅडम, अहो पण
आता तू उठ. आता तीन तास पूर्ण झाल्याशिवाय तू उठ उठ, मग मी बघते तुला.
पण मला सुचत मॅडम, ऐका ना, मला मला ऐका, मला सुचत नाही, ऐका ना मॅडम, ऐका ऐका ना माझं, ऐका मॅडम, मॅडम मारता कशाला?
ली ली ली, माझा ब्रेकअप केलं आता ली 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 ना. हा, ली ली ली.